शुभ सकाळ. हा बघा पाठचं कसं आहे कॉलेज. हे पाठवून काढायचं पण मस्त आहे. आवारा कसा आहे बघा सांगा मस्तपैकी. आणि सकाळचं धुकं आहे. हे बघा सकाळचं धुकं कसं वाटते कोकण. हे बघा पाठची साईड कॉलेजची पण मस्तपैकी वाटते. कॉलेज आहे इथं. कसे बिल्डिंग वाटते बघा. मस्तपैकी. बघा कसं वाटते ते शुभ सकाळसारखं मस्तपैकी कोकणातलं वातावरण बघा काय मस्तपैकी इकडे एरिया आहे. बघा कसं पाठचं कसं वाटते ते मस्तपैकी. शुभ सकाळ. हे तर मस्तपैकी बघा किती धुकं आहे कोकणात, खूप धुकं आहे. चला आत्ता व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा. जास्त व्हिडिओ काढत नाही. चला टाटा बाय बाय. बघा कसं वाटते ते. जास्त कापून काढत नाही, जास्त व्हिडिओ काढत नाही जास्त. चला बघा कसं वाटते ते. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा. चला टाटा बाय बाय, शुभ सकाळ.